Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि थोड्या वेळ उन्हात उभं राहावं म्हटलं, कारण लई थंडी वाजते आणि आज ऊन पण थोडंसं लेटच आलं आहे. तर म्हटलं थोड्या वेळ उन्हात उभं राहू आणि चला स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज मला कांद्याची पात बनवायची आणि चपात्या बनवायची. तर कांद्याची पात शिजायला टाकली. आमच्या यांचं चालू आहे रील्स बघण्याचं काम आणि आता आमच्या यांना काम सांगितलेलं आहे आत्यांनी. काय काम आहे तुम्हाला आता? <laughs>
कापाकापी करायची डायरेक्ट.
डायरेक्ट कापा कापी. ती पण या नारळाच्या फांद्या ना थोड्याशा खाली आल्या आहे, तर गाडी गेली का त्या गाडीला स्क्रॅच पडते तिकडून जाता येता. तर मग आत्या म्हणे का त्या थोड्या ज्या खाली आलेल्या आहे त्या काढून घे. तर त्याच्यासाठी आता त्यांना काम सांगितलं आहे, तर ते माझ्या कामात व्यत्यय आणते. चला मी पण घेते माझा स्वयंपाक बनवून. Thank you. सोनाच्या घरी गेले होते काय? सोनाच्या घरची निशाणी.
दे ना लावून मग ती.
<laughs> एवढं नाही करणार म्हणून नाही का?
नाही, लय होऊन जाईल 2-4 वर्ष यायचं प्रेम एकटं होऊन जाईल एका दिवसात.
केसाला जर लावले तर मग जास्तच होईल नाही का?
हे लई चंपकलाल दिसत असेल मग तो.
नाही नाही, आंघोळ होईल का आपली?
नाही.
मग जाऊ द्या, दिसू द्या ना चंपकलाल तर चंपकलाल. जरा माईकडून तुम्हाला हे फुल गिफ्ट. अहो घ्या हो,
जाऊ लोकांच्या पंढरपूर करायला सांग.
लावून तर द्या.
नाही.
काय उपयोग मग आणून दिल्याचा?
अरे दिलं त्याच्यात खुश व्हावं माणसाने, काय एवढं.
बर, लय छान दिसतंय बरं का, पण मला लय आवडली.
मस्त दिसतंय बरं का.
छान दिसतंय का? तुम्हाला माहिती आहे का याचं आहे ना, हे असं काढायचं बरं का आम्ही शाळेत, हे असं नका लावायचं आणि झाली नेलपेंट. लय भारी दिसायचं ते. याचं गुलाबाचं आहे ना, हे असं यात पूर्ण
किती रिकामा टाइम होता म्हणजे तुमच्याकडे.
ब्रेकमध्ये, जशी तुम्ही लय ब्रेकमध्ये अभ्यास करीत होते मला सांगू राहील. हे ना काढलं का असं नका लावू, ते चिटकून जायचं. आता मी काढलं नाही, मग अशी नको भारी दिसायची. एवढे कपडे धुवायचे निघाले आणि मला म्हणत होते नाही माझे कपडेच नाही धुवायला म्हणे. आणि आत्ता नाही मला काही म्हणणार. आता मी म्हणते ना कपडे धुवायला नाही म्हणे, कपडेच धुवायला नाही. मी म्हटलं अहो द्या,
थोडे बाजूला करते त्यांना, म्हणजे बोल पण पण मग आता हे होऊन जाईल.
थांबा 2 मिनटं. मला म्हणते कपडेच नाही धुवायला आणि जेव्हा घालायचे राहते ना तेव्हा मलाच बोलते, तुला समजत नाही का, नामकं नाही का, तमकं नाही का, है ना?
काय निगेटिव्ह PR आहे बाबा माझा.
निगेटिव्ह PR नाही, खरी गोष्ट बोलते मी, निगेटिव्ह नाही आहे.
थांबा ना आता 2 मिनटं, ते कपडे तर घेऊ द्या काढून. लई कामाचे कोणी म्हणून रोजचीच ड्युटी तुमची, त्याच्यात नवीन काही नाही आहे. एवढंच आहे का आज सकाळी तुम्ही केलं नव्हतं ते आत्ता आल्यावर केलं. हे कबूतर आहे की पारव आहे? थोडं थोडं कबूतर बी वाटतंय. ओय कोण आहे रे तू? मला तर कबूतरच वाटतंय. बघा पा काय रिलॅक्स झोपले, काहीच टेन्शन नाही, निवांत. चला बाबा ते झोपू नाही तर उठू, मला तर कपडे धुवायचे. चला मस्तपैकी जेवण करते आता. आत्या आता 8-1 दिवसात सुट्टीवर जाणार आहे, तर त्यांनी त्यांची बॅग वगैरे पॅक करून ठेवली आहे. तर हे गेले आत्यांना काहीतरी डोकं लावायला. हो आता काय म्हणते आत्या तिकडं धन चोळताय वाटतं. तर बघू यांचं काय डिस्कशन चालू आहे गंभीर.
हे तुला विचारायला आलतो, लय बॅग बिग भरली म्हणलं, कुठं चालली?
आत्या धना चोळताय. <laughs>
चालले मी माझ्या माहेरी.
अच्छा,
सुट्टी.
दिवाळीची सुट्टी.
तुझं कोणाच तरी मनोकामना बी पूर्ण व्हायला दिसते मला. बॅग बॅग व्हायचं स्पॉटवर सुट्टीला चालली.
सुट्टी. दिवाळीची सुट्टी.
3 दिवस.
मला वाटलं तुम्ही नाही म्हणे का दादाच फोन आला आत्याला सांग. मला वाटलं आत्या घरातच नाही, म्हणलं आत्या नाही घरात, आत्या कुठतरी गेली. आत्या तो बॅग भरीत होत्या.
मम्मी तू घरात होती तेव्हा मग तुला फोन केला, फोन का बरं नाही उचलला तू?
हा
मी पाहिलंच नाही, मी बॅग भरीत होती.
दिली का त्यांची बाजरी दिली का?
फोकस बॅग बरोबर होता आत्याचा पूर्णपणे.
काठी न घंगड घेऊन द्या तू.
आले म्हणे ही मनोकामना कोणाची, म्हणलं आत्याची तयारी, आता आत्याला जायचंय सुट्टीला, बॅग बिग भरून झाली आत्याची.
ते पोरगं म्हणतो मम्मी मी येऊ, मी या.
आणि दादाला पण जायचंय.
जाऊ दे, दादाला जाय घेऊन.
म्हणे ना.
आम्ही दोघं बी येतो.
तुम्ही लग्न
हा.
पैसे काही तुला.
चला बाबा, हवेवर माझी भाकर आहे जायची जळून नाही. आम्हाला आहे ना ताईची इथं पापड्या तळायच्या आहे. त्या एक ताई आहे, त्या ताईची तर कामाला, तर त्यांना उपवास वाटतं, तर त्यांना द्यायचे आहे. ताई घरी नाही तर मला पापड्या तळायला लावल्या. पण हे लोक असे आहे ना, गुड्डी दीदी आणि सुनील लगेच आम्हाला पण तळ थोडे थोड्या, म्हणजे त्या ताई कशा मला हाणायच्या नाही बरं, म्हणून तो डायरेक्ट डबा संपवला. हे बघ, ताईचा डबा फुल भरलेला आहे, हे लगेच म्हणते घ्या आपल्याला बी थोडे थोडे. ताई पाहती ना आता.
मला नव्हतं खायचं, पण मी म्हणलेच नाही.
या बाई इथं कोणी येईल ते ताई नाही.
मी तुम्हाला थोडी आले, मला तात्याने सांगितलं होतं, पण माझ्या आधी तुम्ही आला.
हा का? चला मस्तपैकी झोप झाली आता माझ्यासाठी आणि दादांसाठी चहा टाकते. आणि यांना भेळ खायची आहे, तर त्यांना भेळ खायला देते.
आज मी चहा घ्यायला पण एकटी, कारण आत्यान ते गेले धनं आणायला, म्हणजे वावरात कोथिंबीर लावली होती, तर आता तिला धनं आलेलं आहे. तर आत्या म्हणे धनं घेऊन येते, कारण परत आत्यांना जायचं आहे 8 दिवस सुट्टीवर. तर आत्या म्हणे की सगळं काही रेडी करून ठेवते आणि नाही आणलं तर ते तसंच वाळून ते खाली पडून जाईल. त्याच्यामुळे आत्या आता ते घेऊन येत आहे. आणि सकाळी हे काही धनं नीट केलं आहे. मस्त फ्रेश वगैरे झाले. आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज कोबी बनवते आणि चपाती. खूप दिवस झाले कोबी पण नव्हता बनवला आणि ह्यावेळेस दादांनी कोबी आणला होता, म्हटलं कोबी बनवू मस्त. कसं आहे, चांगलं आहे, घरचं आहे ना.
एक नंबर टेस्ट आहे,
नानीचं केळीचं झाड आहे ना, त्याचे केळे
मस्त आहे.
शिकरण बनवू त्याचं आपण.
शिकरण नको, असंच राहू दे खायला.
बरं,
सासरवासनीच्या वर झाली.
आत्यानं बॅग भरली, दादा सुद्धा शॉक झाले.
मग आता सासूरवासनीपेक्षा तिला जास्त काय झाली?
मग मला लग्नाला जायचं आहे.
जाय तू.
करा सुरू आता. कधी मामी ती मामीला?
जा श्लीजा श्लीजा पाहुणे आले, इथं बसले, साखर नाही पत्ती नाही. अगो बया.
अगे भैया, अप्पो भैया,
ए खोकून दाखव कसं खोकायचं.
तू खोक, तू खोक.
खोकना जाय.
ते एवढ्या एवढ्या धण्याला एवढं धन नाही का?
कानोली
ते ना काय परत विषयच नाही का.
काय म्हणतो बस ना जाय मग रविवारी ये दादा संग
आणि
कानासोबत बोला, मग तुम्ही डिस्कशन करा.
नाही तर मग
बसनी थोडं अनकम्फर्टेबल वाटतं का आता, क्रेटाची सवय झाली मला.
मग आम्ही येऊ मोटरसायकल.
हा ना, तुम्ही तिकडं बोलते म्हणा आणि मी बोलू राहिलो तुमच्या सोबत. काय रे कानू, काना
तुम्ही तिकडे पाहतो त्याच्या मम्मीकडे.
कानू.
कानोडी.
मस्त फिरून वगैरे झालंय आणि आज बाहेर खूप गारवा आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ फिरलोय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. लागत्या स्क्रॅच वगैरे पडत्या त्याच्या. या नारळाच्या फांद्या थोड्या खाली, नारळाच्या फांद्या थोड्याशा खाली आहे.
नारळाच्या फांट्या, नारळाच्या फांट्या थोड्या, नारळाच्या फांट्या थोड्या,
नारळाच्या फांद्या ना थोड्याशा खाली आल्या.
नारळाच्या फांट्या थोड्या खाली, नारळाच्या फांट्या थोड्या खाली.
2 मिनिटं ना धरा, बोला, घ्या घ्या. ब्लॉग काढायचं तर आपल्याला लय कंटाळा.
अरे काय 50 वेळेस तेच वाक्य बोलली.
ह्या नारळाच्या फांद्या थोड्याशा खाली आले.
नारळाच्या फांट्या थोड्या खाली.
गप्प ना हो, बोलू द्या ना मला.